महाविकास आघाडीचा खरा अर्थ महाविकास आघाडी नाही तर महिला विरोधी आघाडी असा आहे. आणि हे आहेत या आघाडीतील पहिले महाभाग.
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवर ना.
साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय नाही.
केली ती.
हा?
काय ते काय ते करता नको ते उद्योग.
ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला, मरू दे, मरू दे तिला.
बलात्कार होतोय तर होऊ दे, त्या मुलीला मरू दे असं म्हणणाऱ्या या नालायक जितेंद्र आव्हाडांना महाराष्ट्रात सत्ता हवी आहे. महिलांवरील अत्याचाराविषयी ज्यांना साधी संवेदनशीलता नाही अशा नीच लोकांच्या हाती आपण महाराष्ट्राची सत्ता देणार आहोत का? विचार करा लोक हो, विचार करा. जर उद्या महाराष्ट्रात यांच्यासारख्यांची सत्ता आली तर आपल्या लेकीबाळी खरंच सुरक्षित राहतील का? दुसऱ्याच्या लेकीवर बलात्कार होतोय तर होऊ दे म्हणणारे हे पाशवी मनोवृत्तीचे लोक सत्तेत आल्यावर आपल्या घरातील माता भगिनींची काय काळजी घेणार? यांच्या हातात आपला maharashtra कसा सुरक्षित राहणार? महाराष्ट्रवासियांनो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. जर आपल्याला आपला maharashtra सुरक्षित ठेवायचा असेल, आपल्या माता भगिनींची अब्रू शाबूत ठेवायची असेल तर येत्या निवडणुकीत तुमचं मत विचारपूर्वक द्या. महाराष्ट्रासाठी घातक असलेल्या या टोळीला महाराष्ट्रातून हद्दपार करा. त्रेतायुगात ज्याप्रमाणे देवीनं महिषासुराला हरवलं होतं त्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला या महिला विरोधी mawia सुरांना हरवायचंय हे लक्षात ठेवा.